ज्याप्रमाणे लहान बाळाला आपल्या आईची ओढ लागलेली असते, तशीच काहीशी प्रत्येकाला ओढ लागते आपल्या कुलदेवतेच्या दर्शनाची. कुलदेवता जी आपल्या कुळातील लोकांचा सांभाळ करते, त्यांचे संकटांपासून रक्षण करून त्यांची भरभराट करते, अशा आपल्या या कुलदेवतेचं वर्षातून एकदा तरी दर्शन घेता यावं अशी प्रत्येकाची इच्छा असते. अशीच इच्छा मनाशी बाळगून आम्ही निघालो होतो आमच्या कुलदेवतेच्या दर्शनाला. पण त्यापूर्वी Kokanatil Rane घराण्याच्या इतिहासाविषयी मी तुम्हाला थोडी माहिती देतो. वैभववाडी तालुक्यातील रावराणे, कोकण व गोव्यातील राणे, शृंगारपूरचे राजे सुर्वे आणि कोल्हापूर व कोकणात स्थिरावलेले खानविलकर हे सारे एकाच मूळ कुटुंबातील असून चित्तोडच्या राणा घराण्याशी त्यांचे मूळ जोडले गेले आहे. त्यावेळी राजपूत घराण्यांमध्ये वंशावळींची नोंद ठेवण्यासाठी भाट या समाजाची नेमणूक करण्यात यायची. त्याचपैकी कर्नाटकातील हेळवी भाट यांच्या पोथीत सापडलेल्या पुरातन वंशावळीत चित्तोडवरून दक्षिणेत आलेले राणे समाजाचे महापुरुष हे चित्तोड, मेवाड येथील राजपूत घराण्यांमधील असून त्यांची कुलदेवता महाकाली व कुलदेव एकलिंगजी असल्याचे म्हटले आहे. महाकाली म्हणजेच वाईट शक्तींचा संहार करून आपल्या भक्तांचे रक्षण करणारी पार्वती देवीचा एक रौद्र अवतार. या कुलदेवता महाकालीचे मूळ मंदिर हे राजस्थानमधील चित्तोड किल्ल्यावर आहे. इसवी सन 1320 साली चित्तोडहून राणा शेमसिंग व राणा सज्जन सिंग हे बंधू आपल्या फौज, कुटुंब, कबिल्यासह दक्षिणेत आले. त्यापैकी शेमसिंग यांची पुढची पिढी म्हणजे आत्ताचे कोकणातील रावराणे, राणे, सुर्वे व खानविलकर हा समाज. त्यावेळी युद्धाच्या काळात कुलदेवता या युद्धदेवता बनल्या होता. कोणत्याही मोहिमेची सुरुवात ही कुलदेवतेच्या आशीर्वादानेच होत असे. त्यामुळेच दक्षिणेत जेव्हा आगमन झाले तेव्हा महापुरुषांनी महाकाली कुलदेवता आपल्या सोबत आणली. आजही दक्षिणेत कोकण प्रांतात ऐतिहासिक आणि भौगोलिक कारणांमुळे राजापूर तालुक्यातील मिळंद गावात आयरेवाडी येथे प्राचीन काळापासून राण्यांची कुलदेवता महाकाली देवीचे मंदिर आहे. आजही राणे व रावराणे लोक अगदी आवर्जून मिळंद गावी आपल्या कुलदेवतेच्या दर्शनासाठी येतात.
तर दरवर्षीप्रमाणे आम्ही सुद्धा आमची कुलदेवता महाकालीचं दर्शन घेण्यासाठी राजापूर तालुक्यातील मिळंद गावाकडे निघालो होतो. कुसूर, उंबर्डे, तिथवली, नानिवडे, जवळेथर अशी गावे मागे पाडत आमचा प्रवास चालू होता. असंच मग 1.5-2 तासांच्या प्रवासानंतर आम्ही मिळंद गावी पोहोचलो. देवीच्या मंदिरापर्यंत पोहोचायला सुरुवातीला आपल्याला हा वहाळावरील पूल पार करावा लागतो. पुलावरून खाली उतरल्यावर समोर आपल्याला देवीचे सुंदर मंदिर नजरेस पडते. दोन्ही बाजूला शेत आणि मधून जाणारी ती पायवाट मनास अगदी प्रसन्न करून टाकते. असाच त्या पायवाटेवरून चालत आम्ही मंदिराजवळ पोहोचलो. मंदिराच्या समोर ही सुंदर अशी दीपमाळा आहे. सणासुदीला किंवा उत्सवाच्या दिवशी या ठिकाणी दीपप्रज्वलन केले जाते. देवीच्या मंदिराचा काहीच वर्षांपूर्वी जीर्णोद्धार करण्यात आला. पूर्वीचे मंदिर हे जुन्या काळातील कौलारू आणि लाकडी बांधकामाचे होते. चला तर आपण आता मंदिराच्या आतमध्ये जाऊन देवीचं दर्शन घेऊयात. पाषाणरूपी देवीची मूर्ती ही फारच सुबक आणि प्रसन्न आहे. देवीच्या मुख्य मूर्तीच्या बाजूला आणखी देवी देवतांच्या पाषाणरूपी मूर्त्या आहेत. मूर्तींच्या मागे आपल्याला सुंदर नक्षीकाम पाहावयास मिळते, ज्यात सूर्यदेवांचे वाहन असणारे 7 अश्व आणि महादेवांची प्रतिमा आपल्याला पाहावयास मिळते. देवीच्या दर्शनाने मनातील सर्व चिंता, दुःख सारं काही दूर होऊन मन अगदी शांत आणि प्रसन्न होऊन जातं. मंदिराच्या आजूबाजूला असलेली दाट हिरवी झाडे, जवळच वाहणारा तो वहाळ, या सर्व नैसर्गिक सौंदर्यात वसलेले देवीचे हे स्थान या जागेचे पावित्र्य आणखीनच वाढवते. तसेच राणे आणि आयरे यांच्यातील पूर्वीपासून चालत आलेल्या सलोख्यांच्या संबंधांमुळे विठू महाकालीच्या मंदिरात आल्यावर आयरे मंडळी चांगलेच आदरातिथ्य करतात. शेवटी मग परत जाताना देवीला भेटीचा नारळ अर्पण केला. देवीचे रूप मनात साठवले आणि मनोभावे देवीला नमस्कार करून आम्ही पुन्हा परतीच्या प्रवासाला निघालो. माणसाने आयुष्यात आपल्या कुलदेवतेला आणि ग्रामदेवतेला कधीच विसरू नये, कारण तुम्ही या जगात कुठेही असलात तरी आपल्या कुलदेवतेची कृपादृष्टी ही सदैव आपल्यासोबत असते.